जबाबदारी आहे, दोघांना विचारलं जाईल. कारण अभियान हे महसूल विभागाचं असलं तरी राज्यातले दोन विभाग महत्वाचे आहेत. ग्राम विकास विभाग जनतेची सेवा करायसाठी आहे आणि महसूल विभाग, कृषी विभाग, सगळ्या विभागाचं हे अभियान आहे. तर हे सगळे घरं नावावर करण्यासाठीच्या प्रक्रिया आहे. कायदेशीर सगळी माहिती मी तुम्हाला सांगितली. अधिकची काही माहिती घ्यायची असेल तर ॲडिशनल सीओना विचारा, एस डी एमला विचारा, मला विचारा, संदेश टाका. मात्र नमुना नंबरला आठला ही सगळी नावं घ्यायची आहेत. तुम्हाला वाटलं ना मग तुम्ही काही बी करता राजा, पण लोकांसाठी करा. आमच्या वाटूरला वाटूरला माजी ग्रामसेवक आहे, दोनशे लोकांना खोटे सर्टिफिकेट दिले त्यांनी बीडच्या मुसलमानांना. गावठाण नसताना, गावठाण एक गुंठा नाहीये आणि दोनशे खोटे सर्टिफिकेट दिले आणि तिथं गावठाण असं दाखविलं, दोनशे प्रमाणपत्र दिले. दुरुपयोग करू नका, पण उपयोग करा तुमच्या पदाचा. ग्रामसेवक तलाठी मंडळीला सांगायचं मला, हे लोकांसाठी, गरिबासाठी तुमच्या पदाचं खूप महत्व आहे. जे कलेक्टर करू शकत नाही, जे सीओ करू शकत नाही, जे बीडीओ किंवा तहसीलदार करू शकत नाही, जे आमदार करू शकत नाही, ती गावची ग्रामपंचायत करू शकते. तुम्हाला अधिकार आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या हातात आहेत. चांगलं काम करायला काही चुका झाल्या तर आम्ही आहोत सांभाळायला. आणि त्याच्यामुळं पांदन रस्ते असो, गावठाणच्या जमिनी असो, गावातल्या विकासाच्या कामाला सहकार्य करा. त्या गावच्या सरपंचाला केंद्राच्या योजना कळाल्या पाहिजे, त्या गावच्या लोकप्रतिनिधीला राज्याच्या योजना मिळा कळाल्या पाहिजे. सरकारची एकूण एक योजना आपल्या गावातल्या गरीब लोकांना दिली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आपण जनसेवक आहोत, कलेक्टर जनसेवक आहे. सी.